केंद्र सरकारला जो आहे तो निवडणूक आयोगाने मोठा दणका दिलेला आहे आणि याचं कारण म्हणजे विकसित भारत हे जे संदेश आहेत विकसित भारतचे जे व्हॉट्सअपवर सोळा मार्च पासून जे आहे ते भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स मंत्रालयाकडनं जे आहे ते पाठवण्यात येत आहे आणि या संदर्भात जे आहे ते केंद्र सरकारला निवडणूक आयोगाने फटकारले आहे. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे व्हॉट्सअपवर जे विकसित भारताचे मेसेज जे आहे ते पाठवण्यात येत आहे त्या संदर्भात Congress ने या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. सोळा मार्चला जे आहे त्या आगामी लोकसभा निवडणुकीची जे आहे ते वेळापत्रक डिक्लेअर झालं आणि त्यानंतर आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा प्रकारे विकसित भारतचे संदेश व्हॉट्सअपवर पाठवल्यामुळे आचारसंहितेचा भंग होत आहे अशी Congress ने जी आहे ती तक्रार निवडणूक आयोगाकडे केली होती आणि यावरून निवडणूक आयोगाने जे आहे ते केंद्र सरकारला फटकारलेलं आहे. त्यामुळे विकसित भारत या संदेश योजनेवरून एकंदरीतच केंद्र सरकारला मोठा जो आहे तो दणका बसलेला आहे. आपण जर बघितलं तर सोळा मार्चला जे आहे ती आचारसंहिता किंवा एकंदरीत निवडणूक वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर जो नेट काही नेट ठिकाणी नेटवर्कच्या तांत्रिक अडचणी अडचणीमुळे जो आहे तो काही ठिकाणी हे मेसेज उशिरा मिळत होते आणि यामुळे जो आहे तो सर्वसामान्य माणसांपर्यंत केंद्र सरकारचं जे गेल्या दहा वर्षातलं काम आहे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवण्याचा निर्णय जो आहे तो भारत सरकारच्या माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने घेतला होता. आपण जर यामध्ये बघितलं तर एकंदरीतच या मेसेजमध्ये आम्ही विकसित भारताच्या निर्मितीचा संकल्प पूर्ण करण्यासाठी काम करत असताना मला तुमच्या कल्पना आणि सूचना आणि पाठिंब्याची गरज आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयांचा विश्वास आणि पाठिंबा मला प्रेरणा देतो असा थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने जो आहे तो हा मेसेज जो आहे तो फॉरवर्ड करण्यात येत होता व्हॉट्सअपवरती. त्या दरम्यान सरकारी योजना आणि कार्यक्रमांमुळे लोकांच्या जीवनात परिवर्तन झाल्याचे पाहायला मिळत असून गेल्या दहा वर्षातील हे आमच्या सरकारचे सर्वात मोठे यश आहे असं देखील या व्हॉट्सअप संदेशामध्ये होतं आणि याचवरून जो आहे ते Congress ने यावरती तक्रार दाखल केली होती आणि त्यावरून आज निवडणूक आयोगाने हे मेसेजेस जे आहे ते तात्काळ प्रदर्शित करण्याचे आदेश जे आहे ते निवडणूक आयोगाने केंद्र सरकारला दिलेले आहेत. त्यामुळे Viksit Bharat संदेश जे आहेत या संदर्भातला हा मोठा निर्णय आज निवडणूक आयोगाने घेतला. आपण जर या आधी बघितलं तर विकसित भारतची रथयात्रा जी काढण्यात आली होती महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जो आहे या रथ यात्रेला सुद्धा जो आहे तो स्थानिक गावकऱ्यांनी किंवा नेत्यांनी पुढाऱ्यांनी विरोध केला होता आणि यानंतर आता थेट Congress ने विकसित भारतचे जे संदेश आहे व्हॉट्सअपवर प्रसारित होणार आहे याला आक्षेप घेतल्यामुळे निवडणूक आयोगाने आचारसंहितेचा कुठेतरी भंग होऊ नये म्हणून केंद्र सरकारला मोठा दणका किंवा निर्देश जे आहेत ते या संदर्भातले दिलेले पाहायला मिळतात.